बुलेट्स पॉईंट्स काय आहेत?
हा शेवंतीचा प्लॉट आहे, हा DFR मार्फत इथं केला गेलेला आहे KVKमध्ये Pune.
DFR Pune.
आणि त्याचा प्लॉट म्हणजे मेन म्हणजे ते माजरीमध्ये आहे त्याचं लोकेशन.
Okay okay, Majri.
तिथे कसं फ्लोरिकल्चरचं रिसर्च चालतं. इथं आहे ना 45पैकी 40 व्हरायटीज लावल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
Okay, या प्लॉटला का?
हां, ह्या प्लॉटला इथे वेगवेगळ्या व्हरायटी म्हणजे तिथे सेंट व्हाईट, त्यानंतर Jayashree bronze, Leela pink, Leela purple अशा भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत.
ओके okay.
इथं ह्याला हा प्लांट आहे ना, ह्याला खूप म्हणजे असं कमी प्लांटला पाणी लागतं. असं नाही की त्याला वॉटर लॉगिंग कंडिशन्स म्हणजे सहन होत नाहीत थोड्या तरी म्हणायला गेलं. हे पार्शल शेड लविंग आहे, ह्याला पूर्ण शेड चालत नाही.
म्हणजे याला शेड हवा पार्शली पाहिजे, कम्प्लिटली शेड नको.
पार्शली म्हणजे जर आपल्याला सिच्युएशन जर असेल तशी तर शेड, म्हणजे प्रॅक्टिकली बोलायचं गेलं तर हा सन लविंगच आहे.
ओके. कोणत्या सीझनमध्ये मॅडम याची प्लांटिंग म्हणजे लागवड केल्या जाते आणि लागवडीची सीडनी होते की
ह्याची लागवड सीडने पण होते किंवा स्टेमनी पण होते, पण हां, पण ही वाली सीडनं केलेली आहे पूर्ण प्लॉट.
प्लांटिंगसुद्धा करता येईल? हा पूर्ण प्लॉट सीडचा आहे.
हां,
केव्हा केला असेल हे लागवड?
हे अराउंड ऑक्टोबरमध्ये हा लागवड झाला आहे.
लागवड एक वेळेस लागवड केल्यानंतर किती दिवसांनी फार्मर मार्केटला नेऊ शकतात फ्लावर?
लागवड झाल्यानंतर 3 महिन्यानंतर ह्याची फ्लावरिंग सुरू होते. मग त्याच्यानंतर मग 3-4 तोडी घेतल्या जातात त्याच्या.
मल्टिपल कट्स घेऊ शकतात.
हां,
हे पहिला कट केल्यानंतर त्या ठिकाणी सेकंड कट म्हणजे सेकंड फ्लावर हार्वेस्टेबल स्टेजमध्ये किती दिवसात पोहोचते?
तरी 2 आठवड्यात.
2 आठवडे लागतात, 2 वीक्स लागतात.
हां,
याला जे फर्टिलायझर वगैरे आहेत याचं कसं मॅनेजमेंट करावं लागते?
फर्टिलायझर हे ड्रिप थ्रू पण देता येतं किंवा स्प्रिंकलरमध्ये पण होऊन जातं.
ओके, ठीक आहे. स्प्रेच्या थ्रूसुद्धा फर्टिलायझर घेत आहेत का?
हो, फॉलिअर स्प्रे घेतात, मावासाठी ते लागतं थोडं.
ओके. मावा जी कीड आहे, ठीक आहे, ॲफिडचा प्रादुर्भाव दिसते का याच्यावर?
आत्ता तरी हा इथं 2-3 रेजिस्टंट व्हरायटी त्यासाठी डेमो घेतलेला आहे, त्याचं कमी आहे पूर्ण.
ठीक आहे. म्हणजे कीडपैकी मावांचा अटॅक या क्रॉपवर येत असते. मॅडम, काय प्रॉफिट किंवा किती एक यील्ड मिळू शकते या फार्मरला एका एकरामधून?
एका एकरामधून साधारणतः 2000 ते असे 3000 खूप म्हणजे निघतात, भरपूर टन असे निघतात. आणि
ज्यावेळी स्टेम, हां हां सांगा सांगा, नाही काहीतरी सांगत होते तुम्ही, सांगा.
नाही, हां, ते 4000 म्हणजे 20,000 ते 10,000 असे स्टेम्स निघतात आणि त्यापासून फ्लावर्स मग भेटून जातात.
ओके.